निमगाव महाळुंगी इथं शिवभक्तांचा सामूहिक गंगापूजन सोहळा. विमानानं काशी यात्रेला गेलेल्या शिवभक्तांचा सामूहिक गंगापूजन सोहळा शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी इथं मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. माजी सरपंच बापूसाहेब काळे यांच्या संकल्पनेतून निमगाव म्हाळुंगी येथील 160 शिवभक्त विमानानं मुंबई ते काशी असा विमान प्रवास करून पुढे अयोध्या, प्रयागराज, चित्रकूट तीर्थक्षेत्र यात्रा दर्शनासाठी गेले होते. सर्व तीर्थक्षेत्र करून आल्यानंतर निमगाव म्हाळुंगी इथं गावात सामूहिक गंगापूजन सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी गंगापूजन नंतर मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथकाचा तालावर शिवभक्तांची जंगी मिरवणूक काढून शिवभक्तांवर रंगीबिरंगी फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला होता. मिरवणुकीनंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ तसेच मनोगत पार पडले. यामध्ये बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांची प्रथम उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. हरिभक्तपरायण वारकरी रत्नश्री चैतन्य महाराज नाशिककर यांनी भक्तिमय वातावरणात कीर्तनरूपी सेवा सादर केली व शेवटी महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. माजी सरपंच बापूसाहेब काळे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक नामदेव बोर्डे यांनी केले. सरपंच राजेंद्र विधाटे यांनी आभार मानले.